तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण गव्हाच्या पिठाचे घावणे कसे बनवायचे तर आपण पाहणार आहोत. तर येथे चुलीवरती आता गव्हाच्या पिठाचे घावणे बनवायचे आहेत. तर मित्रांनो, हे कसे बनवायचे तर आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, घावणे बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये आम्ही घेतलेलं आहे पाणी. तर एवढं घेतलेलं आहे पाणी आणि हे आहे गव्हाचे पीठ. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर अर्धा चमचा त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर हे मीठ आता विरघळून घ्यायचं आहे. तर आता मीठ विरघळून झालेलं आहे. तर त्यामध्ये आता टाकायचं आहे गव्हाचे पीठ. तर मित्रांनो, हे आपल्याला पातळ बनवून घ्यायचे आहे. तर हे आपल्याला असंच थोडं थोडं पीठ टाकीत राहायचं आहे. आपल्याला हे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं, तर असं मीडियम असं बनवायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता आम्ही एकदम पातळ असं मिश्रण बनवलेलं आहे गव्हाच्या पिठाचं. तर मित्रांनो, आता तव्यावरतीच बनवायचे आहेत घावणे, म्हणजे धिरडेसुद्धा म्हणतो आपण त्याला. तर येथेच आता चुलीवरती बनवायचे आहेत. तर लोखंडी तव्यावरतीच आम्ही बनवणार आहोत आज. लोखंडी तव्याला मित्रांनो चिटकत नाहीत. तर मित्रांनो, तवा आता तापलेला आहे. तर त्यावरती आता तेल टाकायचं आहे. तर एका बाटलीच्या सहाय्याने आम्ही तेल टाकीत आहोत. तर हे तेल आता तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. तर त्यावरती आता आपण मिश्रण तयार केलेलं ते टाकायचं आहे. तरी असं हाताने पसरवून घ्यायचं आहे, एकदम पातळ असं.
तर मित्रांनो आपलं मिश्रण हे एकदम बरोबर झालेलं आहे. तर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. तर एका बाजूने आता भाजलेलं आहे. तर आता पलटी करायचं आहे. तर मित्रांनो आता दोन्ही बाजूने भाजलेलं आहे. तर मित्रांनो आता भाजून तयार झालेलं आहे. तर आता ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान असे घावणे तयार होत झालेले आहेत. तर मित्रांनो घावणे तव्यावरती टाकण्याआधी तेल टाकावं लागतं आणि ते तव्याला असं पसरवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे घावणे तव्याला चिटकत नाही. आणि त्यानंतर मग असं आपल्याला तर ते आपल्याला पसरवून टाकायचं आहे. तर असं एकदम हाताने पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती चांगलं पातळ. तर मित्रांनो एका बाजून चांगलं भाजल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दुसऱ्या बाजूने पण चांगलं भाजलेलं आहे. तर मित्रांनो असे आपल्याला घावणे भाजून घ्यायचे आहेत आणि तव्यावरती असं तेल टाकायचं आहे. तर असेच आपल्याला सगळे घावणे बनवून घ्यायचे आहेत. मित्रांनो आपण याला धिरडे सुद्धा म्हणतो आणि घावणे सुद्धा म्हटले जातात.
तर मित्रांनो आमचे आता घावणे तयार झालेले आहेत. तर बघू शकता सगळे घावणे तयार करून झालेले आहेत. तर खूप छान असे झालेले आहेत. तर आपल्याला लगेच आता तर मित्रांनो आता लगेच इथे गुळाचं गुळवणी बनवायचं आहे. तर गुळवणी बनवण्यासाठी गुळ हा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर गुळ असा एकदम बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चुलीवरती ठेवल्यावर लवकर उकळेल आणि लवकर विरघळेल पण, त्याच्यामुळे एकदम बारीक कापून घेणार आहोत आम्ही. तर आता गुळ एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता हे थोडा वेळ उकळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता गुळवणी तयार झालेलं आहे. तर बराच वेळ उकळून तयार झालेलं आहे. तर आता यावरतीच गुळवणी टाकायचं आहे. तर मित्रांनो आता आमचं गुळवणी आणि घावणे तयार झालेले आहे. तर मित्रांनो आपण आता टेस्ट करून पाहू की कसे झालेले आहेत ते. तर आता आपण टेस्ट करून पाहणार आहोत कसे झालेले आहे ते.
तर मित्रांनो खूप भारी झालेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप भारी होतात घावणे आणि गुळवणे. तर मित्रांनो खूप छान झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवू शकता. तव्यावरती खूप भारी असे लागतात आणि खूप सारे खूप छान असे बनवता सुद्धा येतात. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि समोरील बेल आयकॉन पण नक्की दाबा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच तुम्हाला भेटेल. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.